कोणी लिफ्ट मागितली तरी ते 6व्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोचू शकणार. आणि 2 वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो. महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्यक त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं, सांगण्याचं म्हणजे. त्यामुळे काही लोक बोलतायत, काही लोक वेगळा आनंद साजरा करतायत, काही पेढे वाटतायत, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे, चांगला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या 240 जागा आल्या, NDA अलायन्सच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही, आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण. काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय. म्हणजे एक म्हणतो आपण, गिरे तो भी टांग ऊपर. अरे पराभव केला तुम्हाला तुमच्या या जनतेने देशातल्या. मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं. याचा आनंद विरोधक साजरा करतात, याचा आम्हाला आनंद आहे.
भाजपचे नेते असं म्हणतायत, या
भाई भाई भाई, महाविकास आघाडीमध्ये
सरकारवर टीका करतात,
भेटीवरती भाजपचे नेते
भाई
केंद्र आणि राज्य
असं
भाई भाई
सरकार लिकेज सरकार आहे अशी टीका केली त्यांनी.
म्हणतायत की कोण कोणी राजकारणात जास्त शत्रू नसतं
भाई,
केंद्रातलं आणि
किंवा.
महाविकास आघाडीमध्ये
राज्यातलं सरकार, एक मिनिट, केंद्रातलं आणि राज्याचं सरकार हे लिकेज सरकार आहे अशी टीका केली उद्धव ठाकरे.
लिकेजचं काय? मग ते 2.5 वर्ष सिकेज होते का? सिखमध्ये गेलेले 2.5 वर्ष,
भाई
अडीच वर्षामध्ये अगदी काय म्हणतो त्याला आपण, शिकात गेलेले, काय हा त्याला काय म्हणतो आपण, हा
अशी टीका केली की तुमचा शेवटचा आणि निरोपाचा
भाई महाविकास आघाडी
म्हणजे वेंटी,
आहे. तुम्ही आता भाषण करताना म्हणाला की निर्धाराचा आणि विश्वासाचा.
हा निरोप
यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलेला आहे. ती लिफ्ट 6व्या मजल्यापर्यंत पोहोचू शकत नाही असं यावेळेस ते म्हणाले.
जनता जनार्दन हे ठरवत असतं. त्यामुळे हा तर आमचा हे अधिवेशन निर्धाराचा आणि निश्चयाचा आहे. 2 वर्षात जे केलेली आमच्या सरकारने कामगिरी आहे, त्या कामगिरीच्या जोरावर पुन्हा सरकार महायुतीचं आणण्याचं आमचं निश्चयाचं हे अधिवेशन आहे.
भाई, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याच्यावरनं चर्चा सुरू झाली आहे.
साहेब, उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी केलेली अद्याप पूर्ण झाली नाही.
संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे, जयंत पाटील म्हणतायत, त्यांच्यावरच वाद सुरू झालेत का बाकी?
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे असं संजय राऊत म्हणतायत, पण काँग्रेसचे नेते म्हणतायत की आम्ही मोठे भाऊ आहेत महाराष्ट्रामध्ये.
आता मोठे भाऊ छोटे भाऊ ते त्यांच्यातलं तुम्ही त्यांना विचारा ना. आता आमचं महायुतीचं आमचं काम चालू आहे.
उद्धव ठाकरे असू शकतात. एक मिनिट,
अजित पवार गट कुठे नाराज आहे असं वाटतं का?
महायुती मजबूतीने काम करते आहे. महायुती गेल्या 2 वर्षामध्ये घेतलेले निर्णय तुमच्या समोर आहेत. आज शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं असं म्हणाले, शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी जाहीर केली होती, जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं, दिले का त्यांनी? ते आम्ही दिले. ते आम्ही एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपये जमा केले. मग कोणी फसवलं शेतकऱ्यांना? शेताच्या बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत, त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे. आता ते बांद्रा ते बांधा कधी पाहिलंय का? कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल? त्याला शेतावर जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, इर्शाळवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं, फील्डवर जावं लागतं. घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत, वर्क फ्रॉम होम चालत नाही. इथे डायरेक्ट
ते म्हणाले देशातला हा
साहेब साहेब
फील्डवर काम करावं
पहिला शेतकरी असेल जो,
साहेब, पण
लागतं.
ते म्हणाले हा देशातला पहिला शेतकरी
तुमच्या शेतीवर पण त्यांनी टीका केली आहे.
हा बोला ना.
पंचतारांकित
हेलिकॉप्टरने
पंचतारांकित शेती,
शेती.
जातो शेतात,
पंचतारांकित शेती आहे मुख्यमंत्री.
पंचतारांकित 5 स्टार शेतकरी आहे.
मग ते लंडन मधल्या पंचतारांकित हॉटेलपेक्षा पंचतारांकित शेती केव्हाही बरी की नाही? बरी ना? का शेतकऱ्यांनी चांगलं पंचतारांकित शेती करू नये का? शेतकऱ्यांनी चांगली नगदी पिकं घेऊ नयेत का? का स्ट्रॉबेरी लावू नये का? का ड्रॅगन फ्रूट लावू नये का? आणि काय अमावास्या आणि काय म्हणाले अमावास्या,
अमावस्या पौर्णिमेला जाऊन वेगळं पीक काढतात मुख्यमंत्री.
त्यांच्या डोक्यात अमावास्या पौर्णिमा ते काय लिंबू मिरच्यावाले, अरे बिलकुल पाठवणार. माझ्याकडे सर्व प्रकारची फळं आहेत, चेरी पासून सगळं आहे.
नाही नाही, पण एक टीका अशी केली आहे की लाडकी
भाई भाई, पुण्यात जी कारवाई झाली, पुण्यात जी कारवाई झाली पबवर, असं म्हटलं जाते विरोधकांकडून की पब नाही तोडले गेले, फक्त त्याच्या भिंतींवर एकंदरीत दिखाऊपणा म्हटलं जातंय.
लाडकी बहीण ही योजना आणली.
हे बघा, मी पुणे आयुक्तांना सांगितलेलं आहे, हे जे काही आपली तरुण पिढी आहे हे ड्रगच्या नशेने बर्बाद करणारे कोणी असू द्या, शेवटी ती आमचीच मुलं आहेत. त्यांच्या आईवडिलांची काय मानसिकता असेल. आणि म्हणून पुणे आयुक्तांना सांगितलंय, पब असू द्या, हॉटेल असू द्या, शाळा कॉलेजच्या बाजूला दुकानं असू द्या, टपऱ्या असू द्या, जे काय असेल ज्यामध्ये ड्रग्सचे रिलेटेड ज्या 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 वास्तू असतील, जी जी स्ट्रक्चर असतील, ती मुळासकट उकळून टाका, बुलडोझर चालवा आणि पेडलर पासून मेन सप्लायर पर्यंत त्यांची पाळंमुळं खणून काढा आणि यांना जेरबंद करा. अशा प्रकारचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये देखील मुंबई पोलिसांनी जवळपास 4000 कोटीचे ड्रग्ज पकडले होते. 1300 बांधकामं त्यांनी तोडलेली. आणि ही कारवाई फक्त मुंबई, ठाण्यात नाही, पुण्यात नाही, तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथे जिथे ड्रग्सचे अड्डे आहेत, जिथे जिथे ड्रग्सची विक्री होतीये, जिथे जिथे ही तरुणाईला ती ही सगळी नासवतायत, एक तरुण पिढी जी बर्बाद करण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडलं जाणार नाही. त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्यांना मुळासकट उखडून टाकलं जाईल.
उद्धव ठाकरे म्हणतायत, सीएम साहेब, भाई, उद्धव ठाकरे म्हणतायत लाडली बहीण आणतायत.